आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून शासकीय दाखले वाटप शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या विद्यमाने आयोजित शालेय शासकीय दाखले वाटप शिबिरास नागरिकांचा व विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. विशेषतः या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना सर्व प्रकारचे दाखले एकाच वेळी एकाच ठिकाणी उपलब्ध झाले असल्याने पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांकडून आयोजकांचे कौतुक करण्यात आले. तर ह्या शिबिरासाठी सातशे बासष्ट विद्यार्थ्यांनी लाभार्थी म्हणून हजेरी लावली. त्यामुळे जनसेवेचे व्रत अंगीकारून जनहितार्थ तत्पर असलेले आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र थोरवे फाउंडेशन, विद्यार्थी सेना, युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी या सर्वांच्या आयोजनाबाबत सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. या शिबिरासाठी पंकज पाटील, मोहन अवसरमल, अनिल मिंडे, दिनेश थोरवे, प्रसाद वाडकर, मुकेश रुपवते, राहुल गायकवाड, अमोल जाधव, प्रिया जाधव, काव्या खोपकर, जयश्री मिंडे, हुसेन शेख, सोहेब मुल्ला, धनंजय अमृते, रुपेश देशमुख, मनोज खंडागले, सचिन गुरसळ, प्रथमेश रोकडे, विवेक पाटील, अनुराग कोंढावळे, संतोष घोडमुकळे, छाया महाडिक, मनीषा घारगे, अदिती लाड, हर्षिला मस्तूर, मिनल सावंत, अंजली कडवे, प्राची खिरटकर, योगिता देशमुख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.